नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींचा मेचा हप्ता लांबणार आणि या संदर्भात aditi tatkare यांनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे ते याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला कळेल की नेमकं आपल्याला आता मेचा हप्ता कधी मिळू शकतो. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana ही महाराष्ट्र शासनाची अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे आणि ही योजना चांगली पण आहे, कारण दर महिन्याला ज्या गरीब होतकरू महिला आहेत तर त्यांना पंधराशे रुपये दर महिन्याला दिले जातात. अतिशय महत्वाची अशी आणि चांगली योजना आहे. परंतु ही योजना जशी जशी सुरू झाली तशा तशा अनेक अडचणी आणि समस्या या योजनेसंदर्भात आल्याचे आपल्याला दिसून येईल आणि त्यानुसार दर महिन्याला कधी लाडक्या बहिणींना पैसे मिळतात, कधी लाडक्या बहिणींना पैसे मिळत नाही. त्याचबरोबर वेळोवेळी अर्जाची पडताळणी सुरूच आहे आणि अनेक लाडक्या बहिणी अपात्र सुद्धा ठरलेल्या आपण दिस आपल्याला दिसून येईल. त्यामुळे आता अठ्ठावीस मेचा जो काही जी आर आलेला होता तर या जी आर नुसार मेचा हप्ता वितरित होण्यासंदर्भातील अडचणी दूर झालेल्या होत्या. अठ्ठावीस मेच्या जी आर नुसार या सगळ्या अडचणी दूर होण्यास मदत झालेली होती आणि मेचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर येत्या दोन दिवसामध्ये म्हणजे आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार होती. मात्र लाडक्या बहिणींनो, आता यामध्ये सुद्धा एक अडचण आलेली आपल्याला दिसून येईल की नुकतंच एक प्रकरण घडलेलं आहे आणि जवळपास दोन हजार दोनशे एकोणनव्वद लाडक्या बहिणी अशा आहे की त्या सरकारी कर्मचारी आहे आणि त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ लाटलेला आहे. तर आता त्यामुळे अजून मेचा हप्ता आपल्या खात्यावर आजपासून जमा होईल किंवा नाही तर याबाबत संदिग्धता निर्माण झालेली आहे आणि अडचण सुद्धा आलेली आहे. कारण आता महाराष्ट्र शासनाने परत एकदा लाडकी बहीण योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशनचे काम पुन्हा एकदा सुरू केलेलं आहे. तर त्यामुळे आता मेचा हप्ता पुन्हा लांबणीवर जाण्याची दाट शक्यता आहे. तर या संदर्भात aditi tatkare यांनी नेमकं ट्विट करून काय सांगितलेलं आहे तर ते बघूया आपण. बघा या ठिकाणी, लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीतही ही प्रक्रिया राबवली जाते. या प्रक्रियेत सेवार्थमधील जवळपास दोन लाख अर्जाची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदणी केल्याची बाब जानेवारी फेब्रुवारी दरम्यान लक्षात आली असून तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. तर बघा लाडक्या बहिणींनो, आता ज्यावेळेस सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ उचलला आणि पडताळणीमध्ये ज्यावेळेस ते लक्षात आलं त्यानंतर मात्र महिला व बालविकास मंत्र्यांची या ठिकाणी प्रचंड कोंडी झालेली आपल्याला दिसून येईल आणि त्यांनी सांगितलं की आम्ही हे याच्या अगोदरच पडताळणी केलेलं होतं आणि जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये हे प्रकरण उघडकीस आलेलं होतं. परंतु लाडक्या बहिणींनो या ठिकाणी अनेक जण प्रश्न विचारत आहे की असं जर होतं, जवळपास दोन हजार दोनशे एकोणनव्वद लाडक्या बहिणी होत्या सरकारी कर्मचारी, तर त्याच वेळेस आपण का सांगितलं नाही, आता हे प्रकरण का उघडकीस आलं, तर हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आपल्याला दिसून येईल. कारण ग्रामीण भागातील लाडक्या बहिणींना छोटे छोटे डॉक्युमेंट्स नसेल तर त्यांचा फॉर्म रिजेक्ट करण्यात आला. अनेक लाडक्या बहिणी पात्र असूनही त्यांना रिजेक्ट करण्यात आलं. गरीब होतकरू महिला भगिनींचे जवळपास एक लाख अशा महिला भगिनी होत्या की त्यांना छोट्या छोट्या कारणावरून त्यांचे अर्ज रिजेक्ट केलेले आपल्याला दिसून येईल. असंही असताना सरकारी कर्मचारी असलेल्या लाडक्या बहिणींना मात्र सरसकट आतापर्यंत मे पर्यंतचे लाभ देण्यात आलेले आहे. आणि प्रकरण आता ज्यावेळेस उघड झालं त्यानंतर मात्र आता महिला व बाल विकास विभागाकडून अशा प्रकारे सरकारी कर्मचाऱ्यांची सुद्धा पडताळणी सुरू झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो यामुळे काय होणार आहे, निश्चितच आता वेळ लागू शकतो, त्यामुळे मेचा हप्ता आता नेमका कधी मिळेल तर यामध्ये संदिग्धता निर्माण झालेली आहे. त्यामुळे होऊ शकते मेचा हप्ता हा जून मध्ये जाऊ शकतो, दहा जून पर्यंत हा हप्ता मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि होऊ शकते की अठ्ठावीस मेच्या जी आर नुसार मेच्या हप्त्याचे पैसे तर वितरित झालेले आहे, परंतु जूनचाही हप्ता एकत्रित ऍड होऊन दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर दहा जून पर्यंत जमा होऊ शकतात. तर अशा प्रकारची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो आता चिंता करू नका, काळजी करू नका. होऊ शकते की आपल्याला या दोन्ही महिन्याचे एकत्रित पैसे रुपये तीन हजार हे दहा जून पर्यंत मिळू शकणार आहे. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.